नमस्कार मंडळी, स्वामींची महापूजा आहे. एक मे रोजी सत्यनारायण महाप्रसाद आहे. बघा, हे स्वामींचं मठ आहे, गिरगाव गायवाडी म्हणून तिथे स्वामींचं मठ आहे. त्या मठामध्ये दररोज पूजा, प्रार्थना, जप तप सर्व होत असतं. त्यासाठी मी तिथे पण दररोज प्रार्थना पूजा करायला जाते. आणि आज येता येताच परत मी फिरून परत स्वामींच्या दर्शनासाठी गेले. तर तिथे फुलं वगैरे, फळं फुलं आपल्याला जे हवं आहे ते स्वामींच्या पूजनासाठी मिळतं. हे परडी आहे, पूर्ण कवड्यांची परडी आहे. तिथे एक त्या मावशी बसतात, त्यांना पण पैसे वगैरे टाकून मी नमस्कार केला आणि स्वामींचं दर्शन घ्यायला गेले. तिथे खूप प्रार्थना, पूजा, भजन वगैरे सगळं चालू होतं. तिथे बघत गेलं तरी खूप खूप आनंद झाला आणि मी थोडा वेळ तिथेच भजन करीत उभी होते. असं की देवासमोर गेलं की ताण भूक हरवून जाते. काय आहे, कुठे आहोत आपण, काय करतो ते सगळं भान विसरतं आणि स्वामीच्या दर्शनाला लागतो. जे आपण बोलेल ते स्वामी आपल्याला देतात. फक्त मनापासून स्वामीची भक्ती केली पाहिजे. दररोज प्रार्थना, दररोज उपवास, दररोज देवांची पूजा, स्वामीचं दर्शन घेणं, स्वामीचं नामस्मरण करणं हे फक्त देवाला आवडतं. त्यासाठी सगळ्यांनी प्रसादाचा लाभ घ्यावा. नमस्कार.